महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराने आता वेग घेतला आहे. औरंगाबाद प्रचारासाठी वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या अंजलीताई आंबेडकर यांच्या उपस्थित जाहीर सभा संपन्न झाली. शहरातील प्रभाग क्रमांक चार मधील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार वर्षा अभिनव जाधव, आशा गोकुळ भुजबळ आणि दादाराव लोखंडे यांच्या प्रचारार्थ या सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेला संबोधित करताना अंजलीताई आंबेडकर यांनी औरंगाबाद शहराच्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष वेधले. त्या म्हणाल्या की गेल्या अनेक वर्षापासून औरंगाबाद नागरिक रस्ते, पाणी आणि नागरी सुविधांसाठी संघर्ष करत आहे. शहराचा सर्वांगीण आणि स्थानिक विकास साधायचा असेल तर महापालिकेत वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी असणे आवश्यक आहे. नागरी सोयी सुविधांच्या पूर्वतेसाठी वंचितच्या उमेदवारांना भरघोस मतदानाने विजयी करा. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य अरुंधती शिरसाट यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. vanchit bahujan aghadi हा समाजातील शेवटच्या घटकांचा आवाज असून शोषितांच्या हक्कासाठी आणि शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी नागरिकांनी एकजुटीने मतदानाचा हक्क बजवावा, असे आवाहन त्यांनी केले. प्रभाग क्रमांक चार मध्ये झालेल्या सभेला स्थानिक नागरिकांची, विशेष म्हणजे महिलांची मोठी उपस्थिती होती. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो, बाळासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.